नर्मदे हर. बामणवाडा येथील रमणीय अशा आश्रमामधून सकाळ सकाळ साधारण सव्वा सहा वाजता आपली नित्यपूजा अर्चना उरकून आपल्या छप्पन्नाव्या दिवसाची सुरुवात केली. अजून दिवस उगवायचा होता. थोडेसे दिसायला सुरुवात झाली आणि आम्ही चालायला सुरुवात केली. काही वेळाने गावातून बाहेर पडणाऱ्या गोमाता यांचे दर्शन झाले. चालत चालत अत्यंत सुंदर अशा या रस्त्याने आम्ही चालू लागलो. रस्ता तसा चांगल्या सुस्थितीत असलेल्या रोडचा होता. काही वेळाने हाच रस्ता एका मैयाच्या उपनदीच्या पात्राकडे घेऊन गेला. अत्यंत सुंदर अशी आमची सकाळ होती. अजूनही सूर्यनारायण थोडेसे उगून वर आले होते. पुढे चालत असतानाच एका गावकरी बाबांनी आम्हाला चहाचे आमंत्रण दिले.
नर्मदे हर.
येथे आम्ही सगळ्यांनी त्यांच्या इथे चहाची प्रसादीचा स्वीकार केला.
नर्मदे हर, नर्मदे हर.
त्यावेळेस ते सगळेजण शेकोटीसाठी बसले होते. थोड्या वेळाने चालत गेल्यानंतर आम्हाला या मैयाच्या उपनदीतून पाणी पार करावे लागले. पाणी तसे कमरे एवढेच होते आणि वाटेमध्ये एक लोखंडी अशी ब्रिजसारखा भागही होता, परंतु त्याचा मधला भाग खचल्यामुळे आपल्याला या पाण्यामधून चालावे लागले. आम्ही सगळ्यांनी आमचे ओझे डोक्यावर घेऊन कमरेला असलेला लुंगीही काढून या पाण्यामधून प्रवास चालू केला. पाण्यामधून प्रवास करत असताना सगळ्यांनी आनंदाने या तीरावरून पैल तीरावर गेलो. थोडेसे चालून झाल्यानंतर येथे एक आश्रमही लागले.
नर्मदे हर.
येथील असलेल्या बाबाजींनी आम्हाला चहाच्या प्रसादीसाठी पुन्हा एकदा निमंत्रण दिले. आम्ही त्यांचे निमंत्रण स्वीकारले. आश्रमामध्ये गेल्या गेल्याच समोर अगदी प्रसन्न करणारे असे शिवलिंग होते. सर्वात प्रथम येथे गेल्यानंतर या शिवलिंगाचे दर्शन घेतले.
अत्यंत सुंदर असे हे शिवलिंग होते. अत्यंत सुंदर असलेले नर्मदेश्वर यांना वंदन केले. त्यानंतर येथेच असलेल्या नर्मदा मातेच्या मंदिराचे दर्शनही घेतले. अत्यंत सुंदर अशी मूर्ती होती. दर्शन घेऊन झाल्यानंतर तिथे असलेल्या बाबाजींनी दिलेल्या चहाच्या प्रसादीचे सेवन केले आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात झाली. या मैयाच्या उपनदीच्या पुलावरून थोडे पुढे चालत गेल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी दोन बाईकस्वार येऊन आमच्यासाठी बालभोग घेऊन आले. त्यांनी आम्हा सगळ्यांना
पवन हो जाओ.
जिलेबी आणि पोह्याचा बालभोग करविला. आम्ही सगळ्यांनी मनोमन त्यांचे आभार मानून
नर्मदे हर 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 नर्मदे हर
बालभोगाचा स्वीकारही केला. त्यांच्या बालभोगाचा स्वीकार करून पुन्हा एकदा आम्ही चालायला सुरुवात केली.
नर्मदे हर
या बालभोगामुळे थोडीशी एक वेगळीच शक्ती आमच्यामध्ये संचारली होती, कारण येथे असलेले लोक इतक्या दुरून आमच्यासाठी बालभोग घेऊन येतात ही बाबच मोठी ऊर्जा उत्पन्न करणारी होती.
नर्मदे हर हर नर्मदे हर.
साधारण अकरा साडे अकराच्या सुमारास आम्ही डुमरी या गावी येऊन पोहोचलो. अत्यंत सुंदर परिसर होता.
नर्मदे हर नर्मदे हर.
तिथे आम्ही दुपारची प्रसादी केली आणि पुन्हा चालायला सुरुवात केली. संध्याकाळी साधारण साडेपाच वाजता आम्ही अलीगंज येथील आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. अत्यंत सुंदर असा मैयाचा किनारा होता आणि या मैयाच्याच किनाऱ्यावर असलेले मा नर्मदा अन्नक्षेत्र येथे आम्ही रात्रीचा मुक्कामाचा बेत ठरवला. मैयाच्या किनाऱ्यावर जाऊन हातपाय धुतले, येऊन मैयाची पूजा वगैरे केली आणि साडेसात पावणे आठ वाजता रात्रीच्या प्रसादीची वेळ झाली. प्रसादी ग्रहण केली आणि आमच्या आसनावर येऊन बसलो. तर मग मंडळी, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.